कुणी येऊ दे, वाकड्या नजरेने सुद्धा बघायचं नाही. नसता आम्हाला जे पाऊल नाही उचलाय ते उचलावं लागेल. दुसरं, त्यांनी सांगितल्याप्रमाणे सगळे आरोपी हे अटक झाले पाहिजेत, नावं घेतले तेवढे आले पाहिजेत, वशिला असू नाही तर काय असो. तुमचा सरपंच आहे, धरला असेल ना, मग धरतील ना, मी आहे ना. नाही धरलं ना त्यांच्या माग डीवायएसपी साहेब आहेत ना इथं, कुठे इथं
मॅडम आहेत, मॅडम आहेत.
सर पण होते ना, पाटील साहेब पण होते ना, त्याच्या मागं पथकं लावलेत ना नक्की. हा, त्याला टंगडे धरून आणा, त्याला सोडायचंच नाही कुणी असो. आमची चूक असेल ना आम्हाला सुद्धा सजा द्या, पण आमच्या लेखी शांत बसा, आमच्या लेकी बाळीवरती हात टाकलाय, आम्हाला तो आरोपी कोण आहे तो पाहिजे, त्याला सोडायचा नाही. इथं हात मोडले जणून दोन महिन्याचे काहीतरी, एक जण सांगा बघा ताई, ही तुमच्या समोर ताई आहे, हिचा पाय मोडलाय, कलम लागलेत का? लागलेत का? तीनशे सात लागला का? कलम लागलेत का? अरे पण आमदाराच्या जरी जवळच असला, कोणाचा असला तरी ऐकतो, ऐक आधी, मी बळच आरोप करणारा नाही. आमदाराचं हात आहे का याच्यात? एक मिनिट सांगतो, ऐका ऐका त्या, अरे ऐका रे, त्या आमदारांनी बहुतेक कोणाला तरी आमच्या तिकडे फोन आलता, त्याच्या पीएचा का कोणाचा फोन आलता की मी याच्यात नाही. मग तो नाही म्हणल्यावर बळच ओढायची मला सवय नाही, समजून घ्या. मी तुमचा आहे का नाही? तुम्ही म्हणता ते करण्याचं मी आयुष्य माझं घातलं याच्यात, मी बळच नाही म्हणू शकत.
दादा,
त्यांनी सांगितलं की या मॅटरशी
पोलीस प्रशासनानं ही मुलगी पण उचलली होती दीड वर्षाची, तिच्या नाकाला लागलेलं आहे. ही संजीवनीची पुतणी आहे. दोन गट दोन गट गायब होती मुलगी.
भावानो बघा, एवढी दुर्दैव घटना.
ताई हे गंभीर विषय, हे पुन्हा वाढीव याच्यात घ्यावा लागेल. हे लेकरू दीड वर्षाचं दोन वर्षाच्या लेकराला जरी हानीत असले ना ताई, तुम्ही आता ताई आता आम्हाला बोलताय ना, डीवायएसपी साहेब आले होते ना इकडे, या म्हणा पुढं. मी जर हे गुन्हे नाही झाले दीड दीड, शांत बसा पोरं खाली बसा, हे जर दीड दीड वर्षाच्या लेकराला न्याय नाही मिळाला ना तर मग मी माग लागन बर का. इकडच्या मागे सरकार आहे, खाली बसा, मागे सरकार, गोंधळ करू नका, विषय भरकटायचा नाही.
आता तर एक मिनिट, हलू नका, हलू नका.
मी ए तुम्ही अडवण करा रे, गपचीप ऐका. माझं सरळ म्हणणं आहे ताई, मी माझ्या समाजावरती खूप माया करतो. हे तुम्हाला शांत बसायचं का उठून जायचं रे तू? ती फेकून तिच्यात मग लावल्याला गप्पच ना उगं. मी माझ्या समाजावर ताई लय प्रेम करतो. ते दीड दीड वर्षाचं जर दोन दोन वर्षाचं लेकरावर अन्याय होणार असला ना, इथल्या एका या आरोपीला सोडू नका, एकाला पण सोडू नका. खाली बस.
मला ते लेकरं बघून तर मला आता करमायला तयार नाही. हिला मारलं, मारू द्या, त्या ताईचा पाय मोडला. याच्यात तुम्ही रिपोर्टची कशाची वाट बघताल तर बघू नका. तीनशे सातचे गुन्हे दाखल करून यांचा उद्देश वाईट कृत्य करण्याचा तिच्याविषयी होता. ह्या कलमा सगळ्या लावून घ्या. जर याच्यात सगळ्या कलमा लावून जर अटक झाली नाही तर मला पंचवीस तारखेच्या नंतर राज्याची बैठक या चिखला गावात लावून आंदोलन सुरू करावं लागणार होतं. मी पोकळे साहेबांवरती विश्वास ठेवलाय, तांबे साहेबांवरती विश्वास ठेवलाय आणि आपण सुद्धा सगळेजण ठेवा आणि शांतता बाळगा. आपल्याला जवळ सहन होत आहे तवर आपण सहन करू. शांततेत राहणं. कुणाच्या आईच्या नावं दिली असते ना सगळ्यांनी, फिर्याद दिली ना, दिली ना सगळ्यांनी, तर तो वकील साहेब थांबतील, ते सगळं बघून सगळ्या कलमा वाढतील. त्याच्यात कमा कलमा वाढवायच्या तर त्या वाढावं लागणार आहे. हा, त्या सगळ्या सर्व वाढावं लागतात. त्या आरोपींना लवकर पकडा. तुम्ही रात्रीच अकरा जण अटक केलेत हे हे आम्हाला कळालं. तुम्ही तुमची जबाबदारी चोख पार पाडलेली, आम्ही तुमच्यावरती थोडे सुद्धा नाराज नाहीये, परंतु राहिलेले सोडू नका, राहिलेले एक पण सोडू नका. मला वाटतं त्या छोट्या मुलीला लागलंय खूप, त्या छोट्या मुलीला लागलंय, हिचा पाय मोडलाय. कलम तीनशे सातच्या दाखल झाल्यात का? चर्चा सुरू आहे रे, गप्प बसतो मी, इकडे चर्चा व्हाय ना. ए अरे चर्चा सुरू आहे ना, पोलीस बांधव असं का पागल आहेत का तुम्ही? काय करायचं तुला? तुम्ही शांत बसा, राहू दे उभा. कलम कोणचे कोणचे लागले पुढे ये फार. बाकी शांत बसा तुम्ही फक्त, बाकीचं तुम्हाला शांत बसा म्हणून सांगितलं. त्याच्यात तीनशे सात वाढवा ना. हा, तीनशे सात वाढवा. त्या मुलीची एक जे छोट्या तिचं ते दोन तीन घंटे त्यांनी अपहरण केलं, ते अपहरणाचे पण करा. ह्या दोन म्हणजे नको आम्हाला, तुम्हाला सहकार्य करायचंय आणि आम्हाला आमच्या छत्रपतीसाठी लेकीसाठी न्याय पाहिजे. आमच्याकडून वाईट कृत्य कुठलंही होणार नाही, कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही. खरं आहे पोराहो? आम्ही तुम्हाला शब्द दिलाय, पण मी पंचवीस तारखेच्या नंतर सर ऐकणार. मी पंचवीस तारखेच्या नंतर राज्याला आव्हान करीन.
कुठे ती म्हणजे दगड टाकून जीवे मारण्याचा प्रयत्न. सर त्या कलमा घ्यावं लागतील, त्या कलमा घेतल्या नसत्या तर ते घ्यावं लागतील. आणि मला एक फरक, हा मला त्या व्हिडिओमध्ये असं दिसलं, थांब रे, मला त्या व्हिडिओमध्ये सर असं दिसलं की इथं पोलीस बांधव होते काही, त्यांच्या समोर कसं काय आणलंय? त्यांच्या निलंबितचा ऑर्डर करा त्यांचा. तो अधिकारी एस पी साहेबांना आहे, एस पी साहेबांच्या अधिकारात येतो. त्यांच्या चौकशीचे आदेश दिले, त्यांच्या चौकशीचे आदेश दिले एस पी साहेबांना असं ते म्हणतात. त्यांना निलंबित करून टाका. त्या दोघं तिघे इथं कोण होते त्यांच्या समोर जर हल्ला होणार असला, तुम्ही तुम्ही हे बघा, तुम्ही स्टेटमेंट द्या, पुन्हा पुन्हा स्टेटमेंट शांततेत द्या. रात्री त्या घाबरलेल्या होत्या, एखाद्या स्टेटमेंट त्यांच्याकडून हुकला असेल. तुम्ही स्टेटमेंट घ्या, पुरे नावं घ्या. तीनशे सात त्याच्या अधिकारात ते अपहरण केलं त्या मुलीचं, एका छोटी एक कुठे ती नाही छोटी कोणाच्या डोक्याला लागलं म्हणलं, कान ते फाटलाय, तिचं स्टेटमेंट घ्या, ते गुन्हे दाखल करा, त्यांना सगळ्यांना अटक करा. आमची बाकी काही मागणी नाही, तुम्हाला आमच्याकडून पूर्ण सहकार्य आहे. पुरावा पंचवीस तारखेपर्यंत यांना सहकार्य, पंचवीस तारखेपर्यंत सहकार्य करू आपण यांना. यांनी नाही केलं तर आम्ही राज्यातून पुरेतून विदर्भ कसा बाहेर निघत नाही, विदर्भाकडे बी बघतो. हा छत्रपतीचा अपमान झालाय. ही जिजाऊची पवित्र भूमी आहे. या भूमीतले मराठे आणि कुणबी झोपले का तुम्ही? तुमच्यावर वेळ नाही येणार का अशी तुमच्या लेकीबाळीवरती? विदर्भ आणि खानदेशातल्या एकाही मराठ्यांनी घरी राहिलेला मला दिसला नाही पाहिजे. मी पूर्ण आयुष्य तुमच्यासाठी झिजवलंय. इथं जर पोरीवर अन्याय होणार असला ना तर तुम्हाला सगळ्यांना, जर आता हे आरोपी अटक झाले नाही, तीनशे सात पासून अपहरणाचे सगळे गुन्हे, शांतता भंग केला यांनी. चौथा मुद्दा जातीय दंगल घडवण्याचा प्रयत्न या लाभार्थी टोळीचा. पण आम्हाला जातीय दंगल होऊ द्यायची नाही, कारण यांच्यामुळे गोरगरिबावर अन्याय व्हायला नको. कारण यांच्या सुद्धा गोरगरीब काही लई चांगले लोक आहेत. हे असल्या स्वार्थी लोकांमुळं. हा, आणि ती कानाला ते लागलेली दुसरी कोणची आहे, तिचे पण स्टेटमेंट आहे, तिचं अपहरण केलं. घाबरायचं कोणी नाही, मी तुमच्या माग आहे सगळ्यांच्या. आणि कसे स्टेटमेंट घेतलेत, मी गाडीत बसलं की मुख्यमंत्र्याला बोलतो. मी रात्री पालकमंत्र्याला सांगितलंय, तुमचे प्रतापराव जाधव साहेबांना सुद्धा रात्री सांगितलंय, तुमच्या भूमीत अशी घटना होत असली तर आम्ही शांत बसणार नाही. एस पी साहेबांना बोललो, तांबे साहेबांना, पोकळे साहेबांना बोललो, त्यांनी सांगितलं सगळ्यांवरती गुन्हे दाखल होऊन सगळे अटक होतील. आता मला यांनी सांगितलं एकवीस जण अटक झाले. चाबरे चाबरे पळून गेले दिसतात राव.
ओरिजिनल आवलातच मागं राहिली. आणि जे लाभार्थी नाहीत, जे टोळीतले ते गटले, हे चाबरे पळून गेले, लवकर सापडत नाही. ते होईल ना. हे बघ, मी आपण सगळ्यांनी पंचवीस तारखेपर्यंत विश्वास ठेवायचा का पोलिसावर? वेळ दिला पाहिजे, काम करणाऱ्या अधिकाऱ्याला वेळ दिला पाहिजे. नाही दिलं तर मी म्हणलं मी आहे तुमच्या मागं. यायला तुम्हाला सांगतो इथं काहीच नाही. ती एकदा जर आव्हान झालं ना तर कोण कोण आहेत ना, आपण कारवाई करू त्यांच्यावर. आपण कारवाई आपल्याला पण करता येते. मी दाते साहेबाला सुद्धा बोलतो, महासंचालकाला गाडीत बसल्यावर, ह्यो प्रयोग चांगला नाही. यांनी केलेला छत्रपती शिवरायांचा अपमान, पुतळा काढून फेकून दिले, लयच मात झाला नाही हो, ह्यो लय मात झाला. अति महिलेला मारणं, तुम्ही येऊ द्या तर आता.
यांचं असं म्हणणं आहे, महाराजांची मूर्ती ही ओढ्या नाल्याला नेऊन टाका. आम्ही नाल्याला
अरे पोलिसावर विश्वास ठेवा. ही पुतळा साहेब, ही पुतळा हलणार नाही बरं का कधीच. हा,
यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे.
ही मी सांगतोय काय,
विश्वास नाही, विश्वास तुमच्यावर दादा.
मी सांगितलं ना, मी सांगितले, मी जबाबदारी घेतली ना, मी जबाबदारी घेतली, सगळ्यावर गुन्हे दाखल होणार, सगळे अटक होणार, ही जबाबदारी घेतली. तुम्हाला दोन दिवसात ऐकायला येईल. नसता पंचवीसला राज्यातले पुरे मराठे जर नाही बोललो तुम्हाला नाव बदलून ठेवा. मग आंदोलन सुरू झालं की बंद होत नाही. छत्रपती पतीपेक्षा मला मोठं कोणी नाही माझ्या जीवनात, त्यांच्यासाठी मी जीवदान करायला पण तयार आहे. मी काय घेत नाही, सगळे येणार मध्ये. आणि हे सांगते तेच एक नंबरचा आरोपी करा, खालीवर नका करू. आणि कुणाचा दबाव आला ना, प्रामाणिक सांगा, तुमची नोकरी बी जाऊन देत नाही. आणि दबाव घ्या जाणाराचं जर राजकीय करिअर उद्ध्वस्त नाही केलं ना तर जरांगेच्या अवलाद सांगणार नाही. तुम्हाला तर कोणाला धक्का लागू देत नाही. तुम्हाला तुमच्या एस पी साहेबाला, पोकळे साहेबाला पाच वाजेपर्यंत मुख्यमंत्र्याचा फोन खणखण, तुम्हाला मोकळीक राहणार. जसे संतोष भैया देशमुखांच्या प्रकरणात पोलिसांना कुमावत साहेबाला मोकळीक होते काम करायचे, तसे मोकळीक मिळणार. कुमावत साहेबाला सुद्धा आता महादेव मुंडेच्या प्रकरणात मोकळीक आहे. तुम्हाला नुसता फोन द्याला तरी तुम्ही एका मंत्र्याचा, आमदाराचा, आमच्या त्या खरकाट्याचा तिकडे नुसता कोणाला फोन द्यायला, एस पी नाही उद्या कोणाला, फक्त मला कळवा, तुमच्या मागं आम्ही राहू, सगळा समाज तुमच्या पाठीशी. आणि त्या जाऊन जेलमध्ये सरपंच सरपंच चांगल्या चांगल्या झुल्या उलार झाल्या तर सरपंच फरपंच दोन पडायला कोण विचारतो?
ते वाकडं तिकडं झालंय तिकडं, माय एकदाच नादी लागलं तर वाकडं तिकडं झालंय. चष्मा काढा की डोळा दिसतो तू. माया नादी लागणं एवढं सोपं नाही. मी त्याला सांगितलं होतं तू माया नादी लागू नको. आणखीन मी सांगतो आता चिखला गावात तुपले लोक तू आवरेव, तू माया नादी लागू नको, लय जड जाईल तुला. माझा माझ्या समाजात आणि छत्रपतीत लय जीव आहे. माझ्या समाजासाठी माझ्या किडण्या पण गेल्यात, मला चालता येत नाही. आता इतक्या वेळ उभं राहिलो, मला आता बसता येणार नाही माय बापा, इतके हाल आहेत माझे, पण मी हालत नाही. या समाजाची छत्रपतीची शान आहे आणि ती शान वाढवण्यासाठी हे पठ्ठ्या जगत होय. तुम्हाला कुठेही डाग लागू देणार नाही मी, तुम्ही कसली काळजी करू नका. मी हिला रात्री सांगितलं होतं तू अर्ज कर तेव्हा न्याय मिळल. मी सकाळीच येतो. बाबा हिच्या कपाळाला लागलंय. पोलीस बांधव समोर जर एवढं असेल तर कस काय गुन्हे दाखल होत नाहीत? तुला अय बाळा थांब थांबा रे, मला विचारू द्या. कोण सानप फानप काय नाही, हे सगळ्या गुन्हे दाखल करा. त्या पोलिसावर सुद्धा सोडू नका यांना कोणाला. हे जर अय बाळा तुला खरं बोलायचं, खोटं एक शब्द बोलायचा नाही, मी खऱ्यासाठी काम करणार. तुला दोन तीन घंटे कुणी पळून नेलतं का? छोट्या पोरीला नेलतं का? हे कोणी मारलं तुला? सरपंच आणि सरपंचाच्या बायकोनं मारलं म्हणते. लेकरू लेकरू हे देव असतं म्हणते, लेकराला काय कळत नसतं म्हणते. त्यामुळे त्याच्यावरती ह्यो म्हणजे जीवे मारण्याचा प्रयत्न डोक्याला. लेकराला काय लागतं टोल्याला? हे बघा इकडून मानव सुद्धा म्हणजे त्याला नरड दाबायचं होतं, नरड दाबून हे पोरी नखा लागलेली. मला जर हे गुन्हा साहेब झालेला नाही दिसला तर मी पंचवीसला कुणाचंही ऐकणार नाही. मी जर कायदा हातात घेतला मी परिणामाची चिंता करणार नाही. ते नरड दाबायचा प्रयत्न आहे. इकडून सगळे नख लागले तिला. जीवे मारण्याचा ते लेकीला प्रयत्न केला आणि तिची छेड काढली की फोस्को दाखल होतो, ते फोस्को दाखल होतो. हा यस, ऍड करून घेतो. साहेब म्हणले घेते. किती वाजेपर्यंत वाट बघू मी? हे लगेच मी आता किती वाजले रे? यस बस, किती वाजले? दोन. मी सहा वाजेपर्यंत कलमाची वाट बघतो. यस. अरे तुम्ही सगळे जण,
तुमच्या समाजाचे पोलीसवाले सुद्धा हजर होते असं प्रत्यक्षदर्शींचं मत आहे.
मग मी सांगतो तुम्हाला, मी सांगतो ते नीट ऐका, मी सांगतो ते नीट ऐका. या पोरीनं यांनी सगळ्यांनी साहेबांबरोबर आणि ताईंबरोबर जाऊन तुम्ही तुमचे स्टेटमेंट आता मी गेलो की लगेच द्या, लगेच. इथंच हा, इथंच काय बाजूला पुढे खोलीत बसा, जमन नाही इथंच का पोलीस स्टेशनला न्यायचं? काय गरज आहे तुम्हाला? अधिकार येत नाही इथं.
हा, इथं एखाद्या खोलीत बसवा दोन चार जण, त्यांना बुळबुळ करायची नाही कुणी बाकीच्या पोरांनी, पोलिसांना लिहू द्या. सगळेजण तुमच्या गावातले दोन तीन हुशार कोण आहेत ते त्यांच्यासोबत फक्त बसा आणि ज्यांना लागले तक्रार आहेत ते पाय मोडलेले ताई हे सगळे एका जागेवर बसा आणि तुमची तक्रार द्या. सगळ्यांवरती पोस्को पासून तीनशे सात जीवे मारण्याचा प्रयत्न करणे हे सगळे गुन्हे दाखल होणार. मी सात वाजेपर्यंत वाट बघतो, नसता मी पंचवीस तारखेची घोषणा करून टाकतो. कारण महाराष्ट्रातून आम्ही झालो बेजार. तुम्हाला आमचं पण सांगतो, गपरे तुला त्याच्या पुढे काही येतच नाही का? मी आम्ही झालो बेजार, तुम्हाला खरं सांगतो. रात्रभर फोन आहेत, आम्ही पण यायचं म्हणून, पण एस पी साहेबांशी बोलणं झालं म्हणून मी प्रामाणिक सांगतो, मी काही लपून ठेवत नाही. ते म्हणले, ते तर असं म्हणत होते उलट दोन तीन दिवस येऊच नका म्हणलं, दोन तीन दिवस नसतं जमत मग आपलं, मी आजच जाणार, माझ्या लेकीला आज त्रास झालाय, माझ्या छत्रपतीला आज त्रास झाला, मी आजच जाणार. महाराष्ट्रातून फोन येतात आम्हाला, त्या चिखल्याला यायचं, चिखल्या का चुकल्या काय हा इथं यायचं म्हणे आम्हाला. म्हणलं तुम्ही थांबा, मला परिस्थिती बघू द्या, ऐकू द्या. नाही जर मागण्या मान्य झाल्या, गुन्हे दाखल झाले तर आपण सगळे सगळे चिखलाला जाऊ. म्हणून शांत झाले, नाही तर रातभर फोन उचलू उचलू आमचा असा फेस पडलाय. नुसतं गाड्या कोणी म्हणतं पिकअप रेडी झालं, टेम्पो रेडी झाला, मी मोटरसायकलवर रेडी आहे, मग आपल्या तिन्ही गाड्या बाहेर काढल्या. आणि मला ऊस तोडायला जायचं नाहीये, ट्रक भरायला मी लावली नाही, ट्रक भरूनच माणसं आणतो. म्हणजे रिअल सांगतो, माझ्या जीवनात मी कधीही खोटं बोललेलो नाहीये. आम्ही सांगितलं सगळे शांत राहा. जर तांबे साहेबांनी आणि पोकळे साहेबांनी शब्द दिला, एकही याच्यातून सोडला जाणार नाही, एक पण. म्हणून मग मी शांत राहिलो, तुम्ही पण शांत राहा, शांततेच्या भूमिकेत सगळे राहा. नाही झालं पंचवीसला पुन्हा येऊ ना, कुठं चाललंय? मी बी कुठे जात नाही, तुम्ही नाही, ते पळून गेलेले कुत्रे नाही, कुठं जात नाही ते. फक्त त्यांना जे घडवायचं ते आपल्याला घडवायचं नाही, त्यांना घडायची जातीय दंग. कारण त्यांच्या सुद्धा गरीब लोक लय चांगले आहेत काही काही. उदाहरण सांगतो आणि मी थांबतो. आत्ता मी घरून निघायच्या अगोदर सांगळे आणि थांबा रे, तुमचं नाही मपलं सांगतोय, सांगळे आणि सांगळे आणि काय घुले, सांगळे आणि घुले नावाचे महिलेसहित आंतरवालीला माझ्या घरी आले होते. त्यांनी सकाळी दारात रडत होते, मी उठायला मला उशीर झाला, कारण आम्ही चार वाजेपर्यंत जागे होतो. त्यांनी सांगितलं की आमचा ऊस जाऊ द्यायना. कोण? सानप कराड, कोणचा कोण बोचाचा आणखीन. त्यांनी आमच्या रस्त्यावरती जेसीबी लावली, सात फुटाचा खड्डा केला आणि त्या खड्ड्यात त्या बाईला टाकलं, सांगळेला. आणि दोन तीन मुलं आहेत तिचे, ते धरून आणले आणि त्या खड्ड्यात टाकले, वरून जेसीबी नाही माती लोटायची आणि बुजून टाकायची. का हिचा ऊस जाऊ द्यायचा नाही आणि ते वावर आम्हाला विकत घ्यायचे. बघा या अवलाद त्यांच्या जातीतल्या ना, ते सकाळी आले, तुम्ही मायबाप हो म्हणे, आमचे न्याय मिळाला पाहिजे. आमचे डीवायएसपी धुमाळ साहेब, त्यांना फोन लावला, म्हणलं ह्या गरीब लेकराला न्याय दे, ही माऊलीले रडायला लागली. डीवायएसपी साहेबांनी तिथून गाड्या पाठवल्या आणि आता तिचं ऊस जाणार आहे. का जातीवादी आम्ही? जर जातीवादी असतो ते माझ्या दारात आलेच नसते, आलेच नसते. म्हणून ती सगळी जिरवतो आम्ही, तुम्ही काळजी करू नका. आपण डीवायएसपी साहेब आहेत, त्या ताई आहेत, तांबे साहेब आहेत, ठोकळे साहेबांवरती आजपासून विश्वास ठेवू. पंचवीस तारखेपर्यंत सगळे गुन्हे ऍड होतील, तुम्ही स्टेटमेंट द्या. मी दाते साहेबाला, महासंचालक साहेबांना लगेच बोलतो, तुम्ही फक्त स्टेटमेंट सगळे द्या, तुम्ही कोणी शांत राहायचं नाही. सगळे एफ I R होणार, सगळे अटक होणार. त्यांच्या मागं पथकं पाठवलेत का? लय लांब जातात बरं का ते, ते लय लांब जाते, ते इथं राहतच नाही. ते असं इतके फेकड धावण्याच येत ना ते, ते इथं थांबतच नाही. इथं काहीतरी गोळगोळ इकडं गोटा आणते, तिकडं खडा आणते, पाण्याच्या बाटल्या आणते, टोपणं आणते देशीचे, आणि पळून दुसऱ्या राज्यात जाते ते. आणि यांनी त्या नेते त्यांचे दोनच आहेत, त्या लाभार्थी टोळीने त्या दोन नेत्याच्या आणि त्या काही त्यांच्या चांगल्या जातीच्या इतकं मळावर आणलंय ना आता, हे त्यांचं सुद्धा ऐकायला तयार नाही आता. त्यांचं पण यांनी त्या दोन्ही नेत्याला बर्बाद केले आणि आता जातीला बर्बाद करायला निघाले. हे सत्य, पण ते नाक नाकारीत नाही. बाकीची टोळी नुसती लिहिती, आता ते फक्त लिहायच्या कामात राहिले. हळूहळू हळूहळू सगळे मोक्यात घालतो मी, यांना ठोक नाही आता. यांनी इतका अन्याय केला ना त्या नागपूरच्या, मी जातीवादी असतो, ती माऊली माझ्याकडे आली असती की नागपूरची, ती ब्राह्मण समाजाची, देवेंद्र फडणवीसची सगळे सोयरी, थेट आंतरवाली, इथं तिथं नाही. तिलाच पैशात लुबडलं धान्याने. किती खातोय आणि काय खातोय, जरा केळ खाय ना तिकडे थोडे दगड गोटे खाय. केळा म्हणजे हे केळा आपला आजर भाई अकबर भाई त्यांच्याकडे असते ती, नुसता पैसे खातो. त्या माऊलीचा नवरा गेला हो पोलीस मध्ये होता, इतका ताप दिला जम यांनी. ती सांगते मी नाही सांगत, त्याला ब्रेन स्ट्रोक खलास, इतकं टेन्शन दिलं. सतरा सतरा लाख सुद्धा सोडी हो. हे काय करतात प्रॉपर्टीचं? त्यांनी पैसे कमवून कमवून ते एक ते सरमाड्या का खरमाड्या कोण होता ते जेलात घातला, संतोष देशमुखांचा खून करणारा. हा, त्याला सुद्धा पैसे कमीले त्यांनी खाल्ले येणी, जेलात गेलं ती. त्याची बायको एकीकड, पोरं एकीकड, तिचे पोरं बेंगलोरला पळत येत, कुंकड पळत येत, ती एकटीच घरात. तिने बोललं पाहिजे माया नवऱ्याचा कसा धान्याने वापर केला, तिने बोलायला पाहिजे. तिने आशावर जगू नाही ते सुटन, ते सुटत नसतो आता, ते सडूनच बाहेर येत असतं आता.
ते सुटतच नसतं. तिने सांगितलं पाहिजे की ही प्रॉपर्टी सगळी धन्याची आहे, त्याच्यामुळं मानावर हात गेलाय, धन्यामुळंच खून केलाय, हे सांगितलं पाहिजे, कारण त्यांच्या गरीब जातीला त्रास व्हायला लागलाय. म्हणून आपण कायदा हातात घेऊ नका. समजलं तुम्हाला? इतकं बोलण्याचं कारण माझं ते होतं. त्यांच्यात काही चांगले लोक आहेत, ह्या नासक्या दहा पाच जणांमुळं बाकीच्यावर नको. आणि जर नाहीच गुन्हे झाले तर पंचवीस तारखेनंतर ठरवू काय करायचं, मग आपण दाखवू मराठे कशाला म्हणते. हा, आता तुम्ही स्टेटमेंट सगळे देऊन घ्या आणि त्या ताईला थोडे दिवस संरक्षण राहू द्या. ती तक्रारदार आहे, तिला मारून टाकू शकते, तिच्या जीवाला धोका आहे, असं होऊ शकतं. आणि मराठ्यांनी विदर्भातल्या कुणबी आणि मराठ्या दोघाला सांगतो, जातीचं आणि छत्रपतीचं रक्षण करायला शिका. तुमच्यात काही मतभेद असतील तर सोडून द्या आणि एक जीवन राहा, कारण ही इतकी पवित्र भूमी जिजाऊची, पुऱ्या विश्वाला सुखी आणि समाधानी दिवस दिले असतील तर माझ्या मासाहेब जिजाऊनी दिले. जिजाऊनी ती पवित्र भूमी. या भूमीतले कुणबी आणि मराठी एक जीवाना राहा आणि अशा टायमाला सगळे धावून येत जा. मी तुमच्या पाठीशी, सगळ्यांनी शांततेत राहा, पोलिसावर विश्वास ठेवा, ते सगळ्यांना अटक करतील. सात वाजेपर्यंत ते तर दोनच घंट्याच्या आतच म्हणले सगळे गुन्हे दाखल करतो, पण सात वाजेपर्यंत मी त्यांना वेळ दिला नाही दिला नाही केलं तर पंचवीसचं आंदोलन पुकारलं म्हणून समजा. आता तुम्ही सगळेजण स्टेटमेंट देऊन घ्या आणि सगळेजण शांततेत राहा. आता स्टेटमेंट तुम्ही देऊन घ्या. मी येऊ का आता? मी तुमच्या पाठीशी एक जीवन राहा. आणि जर पंचवीस हाक द्यायची वेळ आली, काम बंद, अख्खेचा अख्खा विदर्भ इथं आला पाहिजे. धन्यवाद. जय शिवराय. लोटालोट करू नका.